स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे द्रष्टे नेते होते, त्यांना भविष्य चांगलं कळत होतं, परंतु शरद पवार हे जातीवादी नेते आहेत. हे धनंजय मुंडेंचं प्रतिपादन आपल्याला खरोखर पटण्याजोगं आहे का? आजवरचा धनंजय मुंडेंचा सत्ता संघर्षाचा काळ पाहिला तर त्या काळाला खरोखर वंजारी समाज विरुद्ध मराठा समाज अशी राजकीय किनार कधीतरी आपल्याला दिसून आली का? आणि धनंजय मुंडेसाठी रस्त्यावरची लढाई लढणारे लक्ष्मण हाके यांच्या दृष्टिकोनातून अजित पवार हे जातीवादी नेते आहेत. भविष्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा अजित पवार हे जातीवादी ठरू शकतील का, याविषयी आपण सखोल विवेचन पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, धनंजय मुंडे जे गुणवंतांचा सत्कार म्हणजे ज्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये वंजारी समाजामधल्या गुणवंत म्हणजे जे काही स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी यश मिळवलं अशा मुलांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये बोलताना धनंजय मुंडे म्हणाले की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे अतिशय द्रष्टे नेते होते, त्यांना भविष्य चांगलं कळत होतं. बरोबर आहे. धनंजय मुंडे यांच्या या म्हणण्यामध्ये कुठेही चूक अजिबात नाहीये, कारण शिक्षण, नोकरी, व्यवसाय अशा दृष्टिकोनातून वंजारी समाजाला मुख्य प्रवाहाच्या म्हणजे यशाच्या सर्वोच्च शिखरावर नेऊन बसवण्याचं काम या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी केलं. म्हणजे निर्विवाद स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे द्रष्टे नेते होते आणि त्यांना भविष्य चांगलं कळत होतं, म्हणून तर त्यांनी ग्रह कलहाचा जो कलह होता आणि पक्षांतर्गत कुठेतरी पंकजाताईंना भविष्यामध्ये राजकीय अडथळे येऊ नयेत, कुठे त्यांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून त्यांनी धनंजय मुंडेंना पक्षाच्या बाहेर आणि कुटुंबापासून दूर केलं. आज जसं म्हणजे सुप्रियाताईसाठी सुद्धा शरद पवारांच्या ज्या भावना आहेत त्याच अगदी त्याच भावना स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या या पंकजाताईंशी बरोबर ताईंच्या साठी होत्या, त्यात वावगं काय आहे? पण हे द्रष्टे नेते होते, त्यांना भविष्य कळत होतं. पण धनंजय मुंडेंचा आजवरचा संपूर्ण सत्ता संघर्षाचा बहुतांशी, संपूर्ण म्हणण्यापेक्षा बहुतांशी दोन हजार नऊ पासून म्हणजे जे पहिल्यांदा विधान परिषदेवर गेले ते गोपीनाथ मुंडेंच्या आशीर्वादानंच गेले होते. मग त्यांनी तिथून त्यांच्याबरोबरच संघर्ष चालू केलेला होता आणि तो संघर्ष दोन हजार चौदा ते एकोणीस आणि एकोणीसला पुन्हा परत पंकजाताईंचा पराभव करून त्या पराभवामध्ये सुद्धा शरद पवारांचा आणि अजित पवारांचा फार मोठा वाटा आहे पंकजाताईंना चा जो पराभव झाला त्यामध्ये संघ आणि भाजपाचा सुद्धा वाटा आहे असं त्यावेळच्या बातम्या सुद्धा होत्या. परंतु मराठा समाजाच्या मतदान जास्तीचं आणि जी सहानुभूती धनंजय मुंडेंनी मिळवली होती ते मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आवाज उठून त्यांनी मराठा समाजाला सुद्धा आपलंसं केलं होतं. म्हणजे तिथपर्यंतचा काळ हा धनंजय मुंडेचा राजकीय सत्ता संघर्षाच्या काळाला कुठेही मराठा विरुद्ध वंजारी समाज अशी राजकीय किनार कधीही नव्हती आणि ती नव्हती तशीच म्हणजे शरद पवार हे अचानकपणे जातीवादी ठरले धनंजय मुंडेंच्या दृष्टिकोनातून. त्याचं कारण काय झालं म्हणजे जर बघा, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी ग्रह कलहातून धनंजय मुंडेंना बाहेर काढलं, पण ज्यांनी प्रवेश दिला, राष्ट्रवादी पक्षाची दारं ज्यांनी उघडली ते नको म्हणत होते. त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंना फोन सुद्धा केला होता की तुमचा पुतण्या माझ्याकडे यायचं म्हणतोय, त्या तुमचं घर सांभाळा. पण तरीही यांनी आग्रह केला आणि पक्षामध्ये अजित पवारांच्या माध्यमातून यांचा प्रवेश झाला. म्हणजे ती शरद पवार यांनी धनंजय मुंडेंना जो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला तो जातीयवादी दृष्टिकोन ठेवूनच दिला होता का? म्हणजे कुठंतरी हे शरद पवार त्यावेळी सुद्धा जर जातीवादी नसतील, म्हणजे आज असतील तर त्यावेळी सुद्धा ते नक्कीच असतील. आणि जर शरद पवार त्यावेळी जातीवादी असतील तर अजित पवार सुद्धा नक्कीच आज सुद्धा जातीयवादी आहेत. मग हे जातीयवादी अजित पवार धनंजय मुंडेंच्या प्रत्येक कर्माच्या प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे खंबीर उभे राहत आहेत, याचं कारण काय? कुठेतरी मराठा विरुद्ध वंजारी समाजाची किनार आहे का अजित पवारांना सुद्धा? म्हणजे अजित पवार हे खरोखर तर रस्त्यावरची लढाई धनंजय मुंडेसाठी सर्वात मोठा, म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यासाठी रस्त्यावरची सर्वात मोठी लढाई रस्त्यावरची कोण लढलं तर ते लक्ष्मण हाके लढले. आणि या लक्ष्मण हाकेच्या दृष्टिकोनातून अजित पवार हा नाव राष्ट्रवादी आहे, काम जातीवादी आहे, हा महाराष्ट्रावरचा कलंक आहे असं लक्ष्मण हाके म्हणतात. म्हणजे जे लक्ष्मण हाके धनंजय मुंडेंच्या वरती अन्याय होतो म्हणून हळहळतात, तेच अजित पवारांचे वाभाडे अगदी खालच्या पातळीवर जाऊन काढतात. म्हणजे अक्षरशः धरणवीर म्हणून सुद्धा त्यांचा उल्लेख करतात आणि भाजपला सुद्धा सल्ला देतात, अशा धरणवीरांची, तुम्ही धर्मवीर पक्ष आहे भाजपा, त्याला अशा धरणवीरांची गरज काय, असं लक्ष्मण हाके शहाजोगपणाचा सल्ला भाजपला पण देतात.
पण मग धनंजय मुंडे सुद्धा लक्ष्मण हाकेला कुठे एका शब्दानं कुठंतरी त्यांनी धारेवर धरलंय अजित पवारांना, ते माझे पक्षप्रमुख आहेत, ते माझ्या पाठीमागे अगदी खंबीर उभे आहेत असं म्हणून कुठे धनंजय मुंडे असतील किंवा ते छगन भुजबळ असतील यांनी कुठेही आवाज उठवल्याचा कुठं कानावर आलाय का? किंवा कुठेतरी लक्ष्मण हाके तुम्ही चुकीचं बोलतायत असं ते म्हणाले का? अजिबात नाही. म्हणजे जर आज बघा मित्रांनो, जर आज लक्ष्मण हाकेंच्या दृष्टिकोनातून अजित पवार जातीवादी ठरत असतील तर उद्या यदा कदाचित धनंजय मुंडेंच्या दृष्टिकोनातून सुद्धा शर अजित पवार म्हणजे जसे शरद पवार जातीवादी ठरले तसे अजित पवार सुद्धा जातीवादी ठरतील का? आणि खरोखर यामध्ये कुठेही धनंजय मुंडेंच्या बहुतांश राजकीय सत्ता संघर्षाच्या काळामध्ये कुठेही मराठा विरुद्ध वंजारी समाज हा कधीच सत्ता संघर्षाच्या त्याला संघर्षाला किनार नव्हती. असेल तर ते थोडेफार पंकजा ताईंच्या सत्ता संघर्षाला नक्कीच होती, कारण भाजपाचा तिरस्कार करणारा जेवढा वर्ग होता मराठा समाजातील, बहुजन समाजातील, तो धनंजय मुंडेंच्या पाठीमागे आला होता. तो मराठा समाज पंकजा मुंडेंचा विरोधक नव्हता, पण पंकजा मुंडेंचा संघर्ष, पंकजाताई म्हणजे पंकजा मुंडेंबरोबरचा धनंजय मुंडेचा संघर्ष होता, त्यामध्ये मराठा समाजाची सहानुभूती धनंजय मुंडेंच्या पाठीमागे उभी होती. तोच समाज आता कुठेतरी धनंजय मुंडेंना कुठेतरी जातीयवादी वाटतोय आणि त्यांचे जे ज्यांनी प्रवेश दिला ते जातीयवादी वाटतायत. मित्रांनो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या संदर्भामध्ये ते द्रष्टे होते, भविष्य कळत होतं, म्हणून आम्ही दोघं बहीण भाऊ आज मंत्रिमंडळात एकत्र बसू शकलो, ही गोपीनाथ मुंडेंची दूरदृष्टी होती असं धनंजय मुंडे म्हणाले. मग प्रवेश देणारे, पक्षामध्ये घेऊन संधी देणारे, अहो खूप मोठे प्रचंड गुन्हे आणि कर्म करणारी व्यक्तिमत्व या जगामध्ये आहेत, या महाराष्ट्रामध्ये आहेत, पण संधी मिळत नाही. ती प्रवेश देऊन संधी देणारे शरद पवार आणि अजित पवार जातीवादी आहेत का? मित्रांनो, खरोखर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आपलं काय मत आहे या विषयावरती, अजित पवार यापुढे जातीवादी ठरतील का? आणि या सत्ता संघर्षाला खरोखर मराठा विरुद्ध कधी नव्हती, पण आपल्याला वाटतं का तशी यांच्या सत्ता संघर्षाला मराठा विरुद्ध वंजारी समाजाशी राजकीय किनार होती? याविषयी कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.